निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, राजसत्ता न्यूज.
सध्या कुरण हे गोहत्या करण्याचं ठिकाण बनलंय. सर्रास गोहत्या या ठिकाणी होत आहेत. कुरण येथील समाजकंटक जे गोहत्या करतात त्यांच्यावर कठोर शासन करावं यासाठी ह्यूमन रिलीफ अल्पसंख्याक फाउंडेशनची संगमनेर शहर पोलीस निरीक्षकांकडे मागणी. चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अल्पसंख्याक फाउंडेशनच्या माध्यमातून संगमनेर शहर पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात अशी मागणी केली आहे की संगमनेर तालुक्यातील कुरण या गावात होत असलेल्या गोहत्येविरोधात कारवाई त्वरित कारवाई करावी, आरोपींना गजाआड करणं गरजेचं आहे, पोलीस प्रशासनानं तात्काळ दखल घेण्यात यावी. त्याचबरोबर निवेदनात पुढं म्हटलं आहे की आम्ही संगमनेर गावातील समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं हे निवेदन देत आहोत. आमच्या मुस्लिम समाजातील काही व्यक्तींकडून कुरण या गावात गोहत्या होत आहेत हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. एकीकडे महाराष्ट्रभरात कुरेशी खाटीक तसेच व्यापारी व शेतकरी संघटनांनी बंद पुकारत जनावरांच्या खरेदी विक्रीवर बहिष्कार टाकून व्यापार व कत्तलखाने बंद केलेले आहेत. असं असताना देखील कुरण या गावाला कुणाचीही भीती नसल्यानं सर्रासपणे गोहत्या होत असल्याचं कित्येकदा निदर्शनास आलं आहे. तसेच पोलिसांचे छापे देखील पडले, मात्र अद्यापही कुरण या गावात गोहत्या थांबता थांबेना. याबद्दल आम्हाला तीव्र दुःख होत आहे आणि आम्ही या कृत्याचा निषेध करतो असं या निवेदनात म्हटलं आहे. हा प्रकार आमच्यासह हिंदू बांधवांच्या धार्मिक भावना दुखावणाऱ्या आहेत आणि यामुळं समाजात अशांतता निर्माण होण्याची शक्यता आहे. आम्ही आपल्याला विनंती करतो की आपण या प्रकरणाची त्वरित दखल घ्यावी आणि गोहत्या करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करावी. कुरणमध्ये सध्या स्थितीला रोज साधारणतः दोन ते तीन जनावरे कापून संगमनेरच नव्हे तर कर्नाटक, आंध्रा, बंगलोर अशा ठिकाणी त्यांची वाहतूक केली जात असल्याची माहिती मिळून आलेली आहे. तरी आपण अशा समाजकंटकांवर कठोरात कठोर शासन करावं. संगमनेर तालुक्यातील जागरूक मुस्लिम समाज म्हणून आम्ही कायद्याचं पालन करतो आणि शांततेचं समर्थक आहोत. आम्ही आपल्याला या प्रकरणात पूर्ण सहकार्य देण्यास तयार आहोत. तरी आपणास पुन्हा एकदा या निवेदनाद्वारे कळकळीची विनंती आहे की आपण या विषयाला गांभीर्यानं हाताळावं आणि कुरणमध्ये होत असलेल्या या गोहत्येला थांबवावं अशा आशयाचं निवेदन आज ह्यूमन रिलीफ अल्पसंख्याक फाउंडेशनचे वतीनं देण्यात आलं. यावेळी संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, अप्पर जिल्हा पोलीस अधिकारी श्रीरामपूर, त्याचबरोबर उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर यांना हे निवेदन देण्यात आलं आहे. सदर निवेदन देतावेळी संस्थेचे अध्यक्ष इरफान शेख, शहाबाज शेख, साजिद शेख, रईस शेख, गुफरान बेग, इफ्रा इम्रान खान पठाण, रमीज शेख, नदी कुरेशी, सलीम शेख, जमीर बेग, विकार शेख, अब्दुल माजिद शेख, आसिफ शेख, हाजी सरवर कुरेशी, गुड्डू इंजिनियर, रईस शेख, शौकत पठाण आदी समाजबांधव यावेळी उपस्थित होते. यावेळी त्यांनी आपली प्रतिक्रिया देखील नोंदवली आहे.
अ, संपूर्ण महाराष्ट्रभर गो हत्या बंदी आहे. या कायद्याच्या समर्थनार्थ आम्ही येथे संगमनेर शहर पोलीस स्टेशनमध्ये आलो आहोत. अ, काही दिवसापूर्वी कृषी समाज तसेच व्यापारी, शेतकरी या बंधूंनी संपूर्ण महाराष्ट्रभर हे खरेदी विक्रीचा व्यवसाय पूर्णपणे बंद केला आहे. संगमनेर शहरात व तालुक्यात पण संपूर्णपणे गो हत्या ही बंद आहे. परंतु कुरण या गावात काही समाजकंटक मुद्दामून सर्रासपणे गोवंश हत्या करत आहे, गो हत्या करत आहे. या ठिकाणी संगमनेर शहर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही पी आय साहेबांना भेटलो आहे आणि त्यांच्याद्वारे पोलीस अधीक्षक, पोलीस उप उपविभागीय अधिकारी यांना आम्ही निवेदन दिले आहे की कुरण गावात होणाऱ्या गोवा गो हत्याला संपूर्णपणे आपण बंद केलं पाहिजे, अन्यथा ह्यूमन रिलीफ फाउंडेशनतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. याचा आम्हाला संपूर्ण समाजाचा पूर्णपणे पाठिंबा आहे. कुरेशी समाज आमच्या सोबत आलेले आहे, त्यांचा पण संपूर्णपणे पाठिंबा आहे. तरी आम्ही प्रशासनाला विनंती केली आहे की लवकरच्या लवकर कुरण गावात होणाऱ्या गोवंश हत्या हे होणाऱ्या सर्रासपणे कत्तल ही पूर्णपणे बंद व्हावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
काय नाव सर आपलं?
साजिद शेख.
आज निवेदन दिलंय, निवेदन देण्यासंदर्भातला काय तुमचा असा हेतू आहे या संदर्भात?
पूरे महाराष्ट्र के अंदर शेतकरी कुरैशी समाज का जो आंदोलन चालू है, खरीदी बिक्री और कत्तल बंद का, तो ये आंदोलन के वास्ते जो भी सब पूरे महाराष्ट्र में बंद है कत्तल, लेकिन संगमनेर के अंदर कुछ समाज कंटक लोग है कुरण गांव के अंदर जो नहीं चाहते, कुरण पूरा कुरण नहीं, कुरण के बहुत सारे लोगों में इसका समर्थन किया है, लेकिन कुछ लोग है कुरण गांव के जो नहीं चाहते, वो ये काम रोज कर रहे, वहां पे कत्तल रोज हो रहे, आए दिन खबरें आ रही, उसके प्रूफ आ रहे। इसके पहले दो तीन गुना भी यहाँ पे दाखिल हुए, लेकिन उन पे जो मांगता वैसी कार्रवाई नहीं हो रही। तो हमारा निवेदन देने का उद्देश्य ये है कि उनके ऊपर कठोर कार्रवाई, क्योंकि ये सिर्फ अहिल्या नगर के अंदर नहीं, संगमनेर के अंदर नहीं, महाराष्ट्र के बाहर भी माल जा रहा है, जैसे कर्नाटक हो गया, बैंगलोर हो गया, ऐसी खबरें आ रही है और उसके प्रूफ भी है जो हमने पी आई साहब को दिए। और पी आई साहब से हमने ये विनंती की है कि अगर इस पर सही तरीके से कार्रवाई नहीं होती तो समस्त मुस्लिम समाज की तरफ से एक बड़ा आंदोलन यहाँ पर छेड़ा जाए।
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा.
तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.